मी 700 किलोमीटर दूरून आलेलो आहे. माझ्यावर रायगडाचं ऋण आहे, ते ऋण फेडण्यासाठी मी इथे आलेलो आहे. माझा परिचय देताना सांगितला, मराठी मुस्लिम समाज चळवळीचा मी अध्यक्ष आहे, दंगलमुक्त महाराष्ट्र अभियानाचा मी संयोजक आहे. 24 सप्टेंबर 2016ला शिवाजी महाराजांचा दुसरा शाक्त राज्याभिषेक महाराष्ट्रातील तमाम मावळे रायगडावर मी आणले होते आणि दुसरा शाक्त राज्याभिषेक सामूहिक स्तरावर साजरा करणारा मी पहिला भारतीय आहे. आणि फक्त राज्याभिषेक साजरा नाही केला, तेथे हा संकल्प केला की मला पुन्हा हा महाराष्ट्र छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचाराचा मानवतावादी महाराष्ट्र करायचा आहे, धर्मनिरपेक्ष महाराष्ट्र करायचा आहे, दंगलमुक्त महाराष्ट्र करायचा आहे. तेव्हा फडणवीस साहेबांनी आमच्या मानगाव आणि कल्याणला, पनवेलला 400 गाड्या थांबवल्या. महाड येथील माझे कोकणी मुस्लिम बांधव, मराठा बांधव यांनी आमची व्यवस्था केली, बाहेरून जेवढे लोक आले होते त्यांची. मी महाड येथील वेगवेगळ्या जमातमध्ये माझी शिवाजी महाराजांवर भाषणं झाली, बैठका झाल्या, त्यांना घेऊन मी रायगडावर गेलो आणि तो कार्यक्रम झाला. त्या कार्यक्रमाचे अध्यक्ष होते भाई जयंत पाटील साहेब. बांधवांनो, मी येथे पूर्ण महाराष्ट्रातील मराठी समाजाच्या भावना आणि विनंती तुमच्याकडे घेऊन आलेलो आहे. मला तुम्हाला विनंती करायची आहे, एक आशा घेऊन आलेलो आहे की आमच्या अंतरवाली सराटीमध्ये वृद्ध मराठा माता भगिनी आरक्षणासाठी बसलेले असताना देवेंद्र फडणवीस यांच्या आदेशानुसार लाठीचार्ज करण्यात आला. समृद्धी महामार्ग थांबवला नव्हता, अडाणी अंबानीचे ट्रक थांबवले नव्हते, गावामध्ये खेड्यामध्ये बसले होते येणाऱ्या पिढीच्या भविष्यासाठी. आपण सर्व मराठा समाज तुमच्या मुलाच्या भविष्यासाठी आमच्या माता भगिनी बसल्या, त्यांच्यावर लाठीचार्ज केला. 70-70 वर्षाची आजी, त्याचे पाय मोडले, हात मोडला, डोकं फोडलं, छर्रे चालवले, गोळ्या चालवल्या, रक्त सांडलं. या माय माऊलींना काय पाहिजे होतं? सुनील तटकरेच्या मुलीला पालकमंत्री पद पाहिजे तसं आपल्या मुलीला पालकमंत्री पद द्या म्हणून नाही बसले होते. आपल्या शिकलेल्या मुलीला आरक्षण मिळालं तर तिचं भलं होईल, आमची आत्महत्या करणाऱ्या मुलाचं भलं होईल. या महाडमधील ज्यांच्या पूर्वजांनी या स्वराज्यासाठी रक्त सांडलं त्यांच्या मुलाच्या कल्याणासाठी आमची मायमाऊली बसली होती. त्यांच्यावर अत्याचार झाला, अन्याय झाला, लाठीचार्ज झाला, डोकं फुटलं. बांधवांनो, आमच्या मराठा माता भगिनीच्या फुटलेल्या डोक्यानं सांडलेल्या रक्ताच्या एक एक थेंबाची शपथ येणाऱ्या 7 तारखेला तुम्हाला दाखवून द्यायचं आहे की जो आमच्यावर वार करतो रायगड त्याला न्याय देतो, या मातीत गाडल्याशिवाय राहायचं नाही. दुसरी विनंती करायला आलो. 2019 ला याच मंचावर मी होतो, तेव्हा दिवंगत नेते माणिकराव जगताप साहेब होते. जयंत पाटील साहेब, आम्ही एका रूम मध्ये त्यांच्याच घरी बसून त्यांच्याशी चर्चा करत होतो. ते मंचावर यायला तयार नव्हते. ते म्हणायचे की तटकरेवर माझा विश्वास नाहीये, मी त्याच्यावर भरोसा करणार नाही. यांनी शब्द देऊन सांगितलं की नाही, सोबत राहा. त्यांच्या विनंतीवर ते मंचावर आले आणि भाषण करताना पुन्हा सांगितले, मी आलो या मंचावर, पण सुनील तटकरेच्या रक्तात गद्दारी आहे, हा माणूस शब्द फिरवतो. बांधवांनो, आम्ही दिवंगत नेते माणिकराव जगताप साहेबांचं समर्थन घेतलं, त्यांना सोबत आणलं, शब्द दिला. आज ते नाही शब्द पूर्ण करायला, पण या महाड येथे आम्ही शब्द देतोय की तो शब्द आम्ही येणाऱ्या विधानसभेला स्नेहल दिदीला आमदार करून पूर्ण करणार आहोत आणि या गद्दाराला या 7 तारखेला दाखवून देऊ. आमचं दुःख काय आहे? महाराष्ट्रातला मराठी माणूस म्हणतो की मराठी पक्ष यांनी फोडले. हे पक्ष नव्हते, महाराष्ट्राची अस्मिता जपणारे पक्ष होते. मराठा महाराष्ट्रातला आणि हा मराठी माणूस याच्या स्वाभिमानासाठी लढणारे पक्ष होते. जेपी नड्डा मुंबईला येऊन काय सांगतात की आता शिवसेना राहणार नाही, स्थानिक पक्ष राहणार नाही, फक्त बीजेपी राहील. बारामतीमध्ये चंद्रकांत पाटील म्हणतात की आम्ही यांना सोबत घेतलं, बारामतीची सीट सुनेत्रा वहिनीला दिली, आम्ही हे संयम बाळगलं का? कारण आम्हाला शरद पवार संपवायचा आहे. अरे ही संस्कृती आहे का? ज्या शरद पवार साहेबांनी तुम्हाला संविधानिक 6-6 पद तुमच्या घरामध्ये दिली, तुमचं सामाजिक कोणतंही वोट बँक नाही, तरी पण तुम्हाला ही पदं दिली. 65 वर्षापर्यंत तुम्ही पद भोगली, आपल्या मुलीला मंत्रीपद दिलं, मुलाला आमदार केलं, भावाला केलं आणि शेवटी शरद पवार साहेबांच्या पाठीत खंजीर खुपसला. महाराष्ट्रातल्या मराठी माणसांनी म्हटलं, सर तुम्ही रायगडला जा, बाकी महाराष्ट्र आम्ही सांभाळतो, पण ज्यांनी मराठी माणसाच्या पाठीत खंजीर खुपसला त्याचा बंदोबस्त केल्याशिवाय परत येऊ नका.
आणि बघा, नीती काय आहे. शरद पवार साहेबांवर वार झाला, त्या वारचा बदला, त्या अपमानाचा बदला घेण्यासाठी सुप्रियाताई उभे राहिला. आज माणिकराव जगताप साहेब नाहीत, पण त्यांचा बदला घेण्यासाठी त्यांची लेक आमच्यामध्ये आहे. आज आम्ही शब्द देतोय, स्नेहल दिदी, आम्ही तुमच्या समोर राहू, माग नाही. वार आम्ही आमच्या छातीवर घेऊ. आम्ही मराठ्यांची औलाद आहे, आम्ही पाठीवर वार खात नाही. आणि हे गोगावले साहेबांचे जे आहेत, भरत गोगावले साहेब, त्यांच्या कार्यकर्त्याचे मला फोन आले, साहेब तुम्हाला महाडला यायचंय, रायगडला यायचंय. मी म्हणलं तुम्ही तर सुनील तटकरे साहेबांसोबत आहात. ते म्हणले नाही साहेब, आम्ही मनानं नाही. भरत गोगावले यांना सगळ्यात जास्त त्रास कोणी दिला असेल तर त्या सुनील तटकरेंनी दिला. त्यांनी छळलं. आणि अजून काय म्हटलं ते मला म्हणले, अजून तुम्हाला सांगू मनातलं. म्हणलं काय? भरत गोगावले साहेब मातोश्रीशी कधी गद्दारी करणार नव्हते. या सुनील तटकरेच्या जाचाला कंटाळून त्यांनी गद्दारी केली आणि गद्दारी केल्यानंतर फडणवीसनं आम्हाला यांच्या विरोधात बोलायला लावलं राष्ट्रवादीच्या, आणि यांना आमच्या उरावर आणून बसवलं. भरत गोगावले साहेबांचं मंत्रीपद फिक्स होतं. मला सांगा, फिक्स असल्यावर माणूस कोट शिवते? आता लगीन ठरलं तर टेलरकडे जाते ना माणूस. आता लगीनच नाही ठरलं तर सूट कशाला? लगीन ठरलं, तारीख ठरली, नवरदेव रेडी, पण सुनील तटकरे म्हणाले मी जिवंत असेपर्यंत त्यांचं लग्न होऊ देणार नाही. मी म्हणलं आता त्या सूटचं काय करायचं? ते म्हणले की तुम्ही रायगडामध्ये सुनील तटकरेला पाडा, 4 जूनला आमचे भरत गोगावले साहेब ते ठेवलेलं सूट घालतील आणि त्यांनी जे आम्हाला छळलं त्याचा बदला घेतील. बांधवांनो, या रायगड भूमीचं उदाहरण पूर्ण जगात दिलं जातं. मी म्हणत नाही, मोगलांचा इतिहासकार काफी खान म्हणतो, मी शिवाजी महाराजांना स्वतः माझा शत्रू समजतो, पण शिवाजी महाराजांबद्दल हे सत्य स्वीकारावंच लागल की शिवाजी महाराज शत्रूच्या आई बहिणीचं रक्षण आपल्या आई बहिणीसारखं करायचं.
इतिहास आहे ना. आता मला सांगा, मराठवाड्यामध्ये जी माता माऊली आरक्षणासाठी बसली होती, त्याचं डोकं फोडलं, रक्त सांडलं, छर्रे चालवले, गोळ्या चालवल्या, तुम्ही न्याय करणार की नाही? न्याय करणार की नाही? हात वर करून सांगा. मला माझ्या माय माऊलीला परत जाऊन सांगायचंय की आई, तुला पाठवलं होतं रायगडला, मी सांगितलं माझ्या बांधवाला की आमचं डोकं फोडलं, रक्त सांडलं. माझ्या बांधवांनी सांगितलं, काळजी करू नका, ज्यानं आमच्या आईचं रक्त सांडलं त्या रक्ताच्या एक एक थेंबाची शपथ, आम्ही त्या गद्दाराला, त्या पक्षाला या रायगडाच्या मातीत गाडल्याशिवाय राहणार नाही. बांधवांनो, सुनील तटकरे साहेब काय म्हणतात, आम्ही विकासासाठी गेलो का? सगळे आता वक्ते जे बोलत होते त्यांनी कसं भ्रष्टाचार केला हे सांगत होते. मी किरीट सोमय्याचा एक इंटरव्ह्यू पाहिला. किरीट सोमय्याला पत्रकार विचारतात की तुम्ही ज्या नेत्याचे भ्रष्टाचार काढले, ज्यांच्यावर आरोप केले, ज्यांना तुरुंगात टाकणार होते, त्यांना सत्तेत घेऊन संविधानिक पद दिले आणि मांडीला मांडी लावून बसले, आता तुम्हाला भ्रष्टाचारी वाटत नाही का? ते म्हणतात, अवघड प्रश्न विचारला. अवघड प्रश्न नव्हता तो. बघा, किरीट सोमय्या कसाही असल, तो तटाही असल, पण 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 तो सत्य बोलला. काय बोलला तो? हे म्हटलं त्यांनी की आजही आम्हाला हे भ्रष्टाचारी वाटतात, चोर वाटतात, बदमाश वाटतात, आम्ही यांच्या केसेस मागे घेतल्या नाही. मग काय झालं? यांनी पश्चाताप केला, पश्चाताप, पश्चाताप केला, यांनी पश्चाताप केला आणि म्हटलं की यापुढे चोऱ्या करणार नाही, भ्रष्टाचार करणार नाही. मग आम्ही बीजेपीत घेतलं. आता ते कळतात का? म्हणजे आमच्या सोबत आल्यानंतर ते भ्रष्टाचार करत नाही असं त्यांचं म्हणणं आहे. मी म्हणत नाही, इंटरव्ह्यू आहे. आता मला काय सांगायचंय बघा, आदरणीय सुनील तटकरे साहेब, तुम्ही म्हणता आम्ही विकासासाठी गेलो. किरीट सोमय्या म्हणते की तुम्ही आजही चोर आहात, कालही होते, परंतु तुम्ही पश्चाताप केला, अमित शहाच्या पायावर नाक घासली, माफी मिळवून घेतली आणि त्याला वचन दिले की आता मी आयुष्यात कधी भ्रष्टाचार चोऱ्या करणार नाही. असा किरीट सोमय्याच्या इंटरव्ह्यूचा अर्थ होतो, होतो की नाही?
मला सांगा, आता इथं छोटं मोठं जर कोणी क्राईम केलं तर पोलीसवाला त्याला बोलवते आणि समज देते, देते की नाही? ए, टेबल सीट चालायचं नाही. हो साहेब, चुकला, माझ्याकडे लायसन होतं, घरी राहिलं साहेब, आता करत नाही, माफी माफी साहेब, साहेब चाबी द्या ना साहेब. त्याला मग ते म्हणते धुमाळ करू नको आता, बरोबर? अरे हे का टेबल सीट जात होतं का? 70 कोटी, 70,000 कोटी घेऊन जात होतो ना, याचा पश्चाताप कसा करता येईल? तर मला हे सांगायचंय बांधवांनो, तुम्ही आपले कुकर्म लपवण्यासाठी या भ्रष्टाचाराला विकासाचं नाव दिलं आणि यांची नीतिमत्ता बघा. हे म्हणतायत की पवार साहेब भारतीय जनता पार्टी सोबत जाणार होते, 14ला जाणार होते, 16ला जाणार होते, त्यांनी सांगितलं म्हणून आम्ही बोलणी करत होतो. बरोबर आहे, असं समजू खरं आहे. पवार साहेब म्हटले म्हणून हे बोलणी करत होते. आता पवार साहेब म्हणायला नाही जायचं, ऐकायचं. अरे तू पवार साहेबाचा माणूस आहे ना. पवार साहेब म्हटले जा तर जायचं, पवार साहेब म्हणले ये तर यायचं. आता हा काम नाही, तुम्ही आम्हाला बोलायला सांगितलं, आता जाऊच लागते, जाऊच लागते, जाऊच लागते. अरे तुला कशाला ते मालक ठरवल ना, तू मुनीम होता ना, तुला पगाराशी मतलब, तू मालक आहे पक्षाचा. 2 कोटी मराठी मुस्लिमांनी मतं दिली, काहीच घेतलं नाही, काही मागितलं नाही. राग आम्हाला यायला पाहिजे होता, पण नाही, कारण या मराठी मुस्लिमाची निष्ठा रायगडाच्या पायथ्याशी आहे, सत्तेशी नाही. हे तुम्हाला मूर्ख बनवतायत हे सांगण्यासाठी आलो बांधवांनो. आणि निष्ठा काय असते, निष्ठा काय असते मदारी मेहतरला जाऊन विचारा. शिवाजी महाराज आग्र्याहून सुटले, मदारी मेहतर सापडला. औरंगजेबानं मदारी मेहतरला पकडलं, खांबाला बांधलं, पाठ फुटोस्त्रक मारलं, विचारलं सांग मदारी शिवा कुठे गेला? मदारी म्हणतो माहित नाही. पुन्हा मारलं, पुन्हा विचारलं सांग मदारी शिवा कुठे गेला? मदारी म्हणतो माहित नाही. पुन्हा मारलं. औरंगजेब म्हणतो मग मदारी जीवाला मुकशील, सांग शिवा कुठे गेला? मदारी म्हणतो अरे कोणत्या जीवाला? हा जीव तर आधीच शिवाजी महाराजांनी वाळून टाकलेला आहे. लाख मेले तरी चालतील पण त्यांचा पोशिंदा जगला पाहिजे. बांधवांनो, मदारी मेहतरला फक्त एवढं सांगायचं होतं शिवाजी महाराज कुठे गेले. सुरतला गुवाहाटीला जायची गरज नव्हती.
फक्त सांगायचं शिवाजी महाराज कुठे गेले. पण मदारी मेहतर काय म्हणतो, अरे औरंगजेबा, माझ्यासारखे लाख मदारी मेले तरी चालतील, पण या लाखोचा कैवारी छत्रपती शिवाजी महाराज जगले पाहिजे.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी.
बांधवांनो, मदारी मेहतरनं गद्दारी केली असती तर किती खोके भेटले असते? किती खोके? अरे ते औरंगजेब होता, दिल्लीची सत्ता आहे त्याच्याकडं, केंद्रीय मंत्री केलं असतं, राज्यपाल केलं असतं, पण मदारी मेहतरनं गद्दारी केली नाही. आता शिवाजी महाराजांनी किती प्रेम केलं मदारी मेहतरवर, त्यांची निष्ठा पाहून औरंगजेब घायाळ झाला. म्हटला ही निष्ठा, शिवबा असा कसा राजा त्याच्यासाठी मरायला तयार आहे. त्यांना सोडून दिलं, ते परत आले. राज्याभिषेकाच्या आधी शिवाजी महाराज मदारी मेहतर म्हणतात, सांग मदारी, तुला स्वराज्यातलं कोणतं पद देऊ, कोणतं कॅबिनेट देऊ, कोणता बंगला देऊ? मदारी मेहतरनं सूट शिवला नव्हता भाऊ, मदारी मेहतरनं सूट शिवला नव्हता. आणि त्याला विचारल्यावर तो म्हणत नव्हता देवाची इच्छा असेल तर मला भेटल. शिवाजी महाराज स्वतः म्हणत होते, सांग मदारी, तुला कोणतं कॅबिनेट पाहिजे, कोणतं पद पाहिजे, कोणता बंगला पाहिजे? मदारी मेहतर म्हणतो, नाही महाराज, मला कोणतंही पद नको. या मदारीची एकच इच्छा होती, या स्वराज्याचा छत्रपती माझा शिवबा झाला पाहिजे, या सिंहासनावर बसला पाहिजे. मला जर काही द्यायचं असेल, मला जर काही द्यायचं असेल तर या सिंहासनावरची चादर बदलण्याचा अधिकार. बांधवांनो, ही निष्ठा आहे. आता उद्धव साहेबांना ज्यांनी छळलं, मातोश्रीला ज्यांनी छळलं, हा शिवसेना एक परिवार आहे, राष्ट्रवादी एक परिवार आहे, महाराष्ट्राच्या अस्मितेचे हे पक्ष आहेत, परिवार आहेत. यांच्यावर ज्यांनी वार केला त्याचा बदला घ्यायचा आहे बांधवांनो आपल्याला येणाऱ्या 7 तारखेला. आणि याचं एक उदाहरण सांगतो, कारण या रायगडाच्या भूमीवर आपण म्हणतो एक छत्रपती शिवाजी महाराज आणि एक बाबासाहेब आंबेडकर. बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान संपवण्यासाठी हे 400 पार मागतायत. अनंत हेगडे म्हणला की आम्हाला 400च्या जास्त सीट द्या, कारण आम्हाला संविधान बदलायचं आहे. लल्लू सिंह अयोध्येचा खासदार म्हणतोय की आम्हाला 400 सीट द्या, आम्हाला संविधान बदलायचं आहे. आणि तटकरे म्हणतोय मला मत द्या, मी मोदीजी सोबत जाऊन संविधान बदलतो आणि तुमचा विकास करतो. अरे संविधानातले अधिकार संपल्यावर विकास कसला? मताचा अधिकार घेऊन टाकला तर पुन्हा काय बदलणार त्याला? असाच गद्दारीचा इतिहास होता. तो होता आदिलशाहच्या काळामध्ये. शहाजी राजे छत्रपती शिवाजी महाराजांना रसद पुरवायचे, शिवाजी महाराज स्वराज्याची पेरणी करायचे. आदिलशाहला कळलं, त्यांनी मुस्तफा खानला सांगितलं शहाजी राजाला पकडून आणा. मुस्तफा खानला बाजी घोरपडे म्हणला, मी करतो, ही जबाबदारी मी घेतो, मला काहीतरी खोके द्या. बाजी घोरपडे ना शहाजी राजेला घरी बोलवलं जिंजी येथे जेवायला आणि पकडून आदिलशहाला दिला. शिवाजी महाराजांच्या डोक्यात फिट. आपल्या घरावर हल्ला झाला, आपल्या परिवारावर हल्ला झाला, परिवार प्रमुखाला धोका दिला बाजी घोरपडेने. 6 वर्ष त्यांनी वाट पाहिली आणि जेव्हा खयास खानाचा बंदोबस्त करायचा होता, त्यांना कळलं मुधोळ येथे बाजी घोरपडे आपल्या वाड्यात आहे. 250 किलोमीटर रात्रभर प्रवास केला, सकाळी त्याच्या वाड्यावर आणि आपल्या म्हणताय की मुस्लिम तटकरे साहेबासोबत दिसतायत. बरोबर आहे भाऊ, तटकरे साहेबासोबत आहेत. त्याचं कारण सांगतो मी. कारण जेव्हा अफजल खान शिवाजी महाराज चालून आला, तर अफजल खान दगा करणारे, फटका करणारे हे ही माहिती त्यांना कोणी दिली? शिवाजी महाराजांचे वडील शहाजी राजे, त्यांचा मित्र रणदुल्ला खान, त्यांचा पुत्र रुस्तुम जमाल. सरदार कोणाचा? आदिलशाहचा. भाकर कोणाची? आदिलशाहची. पगार कोणाची? आदिलशाहची. आणि सीआयडी कोणाचा? छत्रपती शिवाजी महाराजांचा. ते सगळे माणसं तिथं राहतील, सगळी माहिती देतील, तुम्ही काळजी करू नका. लेकिन 7 तारखेला त्याचा कोथळा काढल्याशिवाय राहणार नाही, एवढंच सांगतो. आम्ही आमची निष्ठा बिकणार नाही. मजहब के नाम पे जुल्म सितम हम नहीं करते, वफा के आड़ में सियासत हम नहीं करते. अरे, जमीन के कोख में भी जाते हैं तो गुस्ल करके, वतन के मिट्टी को नापाक हम नहीं करते, वतन की मिट्टी को नापाक हम नहीं करते. फार फार धन्यवाद. 7 तारखेला.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.